नमस्कार, मी करिश्मा. एलव्ही न्यूजच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात एलव्ही न्यूज.
तर पुणेकरांचा काही नेम नाहीये. आखाडचा शेवटचा रविवार, चिकन मटणच्या दुकानाबाहेर रांगा आहेत, पण याच दिवसाचा फायदा राजकीय पुढाकारांकडून सुद्धा घेतला जातोय. याचं कारण म्हणजे पुण्यातील धानोरी परिसरात एका दाम्पत्यानं तब्बल पाच हजार किलो चिकन मोफत वाटण्याचा उपक्रम राबवलाय. चिकन घेण्यासाठी प्रत्येक व्यक्तीकडून ओळखपत्र घेतलं जात आहे आणि मगच चिकन फ्री मिळतं. एकंदरीत आपण पाहतोय की तब्बल पाच हजार किलो चिकन मोफत वाटप केलं जात आहे. I D दाखवा आणि चिकन मोफत न्या अशी योजनाच पुण्यात आखली गेलेली आहे. गटारी अमावस्येसाठी पुण्यात अनोखी ऑफर पाहायला मिळते. I D दाखवा आणि आखाड साजरी करा अशी ही ऑफर आहे. तर जनसंपर्क वाढावा म्हणून ही शक्कल लढवण्यात आल्याचं कळतंय. राजकीय पुढाऱ्यांनी सुद्धा या शेवटच्या रविवारचा फायदा उचलण्याचं पाहिलेलं आहे. पण
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपले एलव्ही न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त एलव्ही न्यूज. मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे.